श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बैलपोळ्याविषयी माहिती सांगणार आहोत. त्याची पूजा मांडणी कशी करायची आणि पूजा मांडणी कशी करायची किंवा मग त्याची उत्तर पुजा कशी करायची, तर ह्या सगळ्या गोष्टींची आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर बघा की आपला जो भारत देश आहे ना, तर तो कृषीप्रधान देश आहे. म्हणजे याच्यामध्ये कमीत कमी नव्वद टक्के लोक शेतकरी आहेत. शेती हा त्यांचा व्यवसाय आहे आणि त्याच्यामुळे बैलपोळा हा जो सण आहे ना, तर तो त्यांच्या आयुष्यामध्ये खूप जास्त महत्त्वाचा सण आहे. म्हणजे अगदी आपण ज्याला म्हणतो ना, जशी दिवाळी असते ना, तसाच शेतकऱ्याच्या म्हणजे आयुष्यामधला बैलपोळा हा खूप महत्त्वाचा सण मानला जातो. आणि बघा आपली जी आता ही श्रावणी अमावस्या येते, तर त्या दिवशी असतो बैलपोळ्याचा सण. तर ह्या वर्षी बैलपोळा हा सण बावीस तारखेला शुक्रवारी आहे. आता बघा की म्हणजे आपल्या देशामध्ये अजून पण कमीत कमी नव्वद टक्के नव्वद टक्के लोक शेती करतात आणि ह्या शेतीमध्ये बैलाचं खूप जास्त महत्त्व आहे. कारण की कसं आहे की जरी आधुनिक तंत्रज्ञान म्हणजे आत्ताच्या काळामध्ये आधुनिक तंत्रज्ञान हे खूप विकसित झालेलं आहे, पण अजून देखील जे छोटे शेतकरी आहे तर ते बैलांनीच त्यांच्या शेतीची पूर्ण मशागत हे बैलांनीच केली जाते. आणि पूर्वीच्या म्हणजे पूर्वी तर पूर्ण अगदी म्हणजे विहिरीतून पाणी काढण्यापासून तर शेतीची पूर्ण मशागत म्हणजे अगदी नांगरणी सगळं सगळी तुमची शेतीची जी मशागत होती तर ती पूर्ण बैलांनीच केली जायची. तर त्याच्यामुळे म्हणजे बैलांना खूप जास्त महत्त्व आहे. आणि आपण बघा की हा जो बैलपोळ्याचा दिवस आहे ना, तर तो बैलांविषयी कृतज्ञता म्हणूनच म्हणजे हा सण साजरा केला जातो. ह्या दिवशी बैलांना शेतीतलं कोणतंही काम म्हणजे करू दिलं जात नाही किंवा त्यांना म्हणजे शेतामध्ये कामासाठी जुंपलं जात नाही. ह्या दिवशी काय करतात की ह्या दिवशी छान मस्त शेतकरी सकाळी उठून बैलांना स्वच्छ आंघोळ घालतो आणि बैलांना आंघोळ घातल्यानंतर मस्त छान अगदी कलरफुल म्हणजे त्यांचे जे शिंग असतात ना, ते ते छान कलर त्या शिंगांना मस्त कलर केला जातो. त्याच्यानंतर त्यांच्या अंगावर असे वेगवेगळे म्हणजे नक्षीकाम केलं जातं कलरनी, म्हणजे झाडाचे पानं घ्यायचे, ते कलरमध्ये बुडवायचे, ते लावायचे त्यांना. त्याच्यानंतर असे वेगवेगळ्या आकाराचे म्हणजे असे आपण म्हणतो ना की बॉटलचे झाकणं वगैरे, तर त्यांनी त्यांच्या अंगावर असे कलर करायचे. आणि त्याच्यानंतर मस्त त्यांच्या म्हणजे पोटावर जे असतं ना, तर ते नाव काढायचं, जे बैलांचं नाव असेल की राजा, सर्जा, म्हणजे जे काही नावं असेल तर ते कलरने असं मस्त छान नावं काढायचे. आणि आता ही म्हणजे आता ही रंगरंगोटी झाल्यानंतर त्याच्या आधी आदल्याच दिवशी म्हणजे गावाकडे न्हावी म्हणजे गावाकडे न्हावी येतात आणि ते बैलांची जी शेपटी असतात ना, तर त्या मस्त कट करून जातात, म्हणजे दोन टप्प्यांनी तीन टप्प्यांनी असे मस्त त्याचे झुमके बनवतात. आणि मग मस्त शेपटी शेपटींना पण कलर केला जातो. आणि त्याच्यानंतर आता रंगरंगोटी झाल्यानंतर मस्त छान नवीन मोरखी आणली जाते, म्हणजे जे तोंडाला लावलेलं असतं बघा बैलांच्या असं हे, तर त्या नवीन मोरखी आणल्या जातात. त्याच्यानंतर मग काय केलं जातं की बैलां बैलांच्या शिंगाला मस्त फुगे लावले जातात. त्याच्यानंतर फुगे लावले जातात, त्यांच्या गळाम गळ्यामध्ये घुंगरांच्या माळा घातल्या जातात आणि छान वेगवेगळ्या कलरच्या वेगवेगळ्या अशा त्यांच्या पाठीवर झूल टाकले झूल टाकले जातात. त्याच्यानंतर पायामध्ये पण घुंगरांचे म्हणजे असं घुंगरांचे हे घातलं जातं. म्हणजे अशा प्रकारे बैलाला खूप सुंदर सजवलं जातं. कारण की म्हणजे मी पण एक शेतकरी फॅमिलीतली म्हणजे मुलगी आहे, माझ्या माहेरी पण शेती हाच व्यवसाय आहे, त्याच्यामुळे मला खूप चांगलं माहिती. म्हणजे गावाकडचा पोळा म्हणजे खरंच खूपच भारी, खूपच भारी. आता बैलांना छान सजवून झाल्यानंतर आणि ह्या दिवशी प्रत्येक शेतकऱ्याच्या घरी पुरणाचा स्वयंपाक असतो नैवेद्यासाठी, दुसरा कोणताही स्वयंपाक केला जात नाही, पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. आता बैलांना सजून झाल्यानंतर मग त्यांना त्यांची पूजा केली जाते. छान मस्त त्यांच्या पायावर पाणी टाकलं जातं, पायांची पूजा केली जाते, हळदी कुंकू त्यांना लावलं जातं, त्यांना ओवाळलं जातं. याच्यानंतर त्यांना मस्त पुरणाचा नैवेद्य खायला दि नैवेद्य खायला देतात. आता हे सगळं झाल्यानंतर घरी त्यांची पूजा झाल्यानंतर मग बैलांना गावामध्ये अगदी ढोल ताशे लावून मिरवणूक काढली जाते. म्हणजे गावातील जे मंदिरं असतात तर त्यांच्या दर्शनासाठी बैलांना घेऊन जातात. ह्या दिवशी अगदी वाजत गाजत बैलांना घेऊन जातात. तर अशा प्रकारे म्हणजे बैलांविषयी कृतज्ञता म्हणून हा एक दिवस असतो की ह्या दिवशी बैलांना शेतातले कोणतेही काम म्हणजे बैलांकडून कोणतंही काम केलं जा करून घेतलं जात नाही आणि ह्या दिवशी बैलांना पूर्णपणे आराम दिला जातो. म्हणजे आपण सिटीमध्ये राहतो तर आपल्याकडे कुठे बैल आहेत असे म्हणजे खरे बैल नाही, तर त्याच्यामुळे आपण म्हणून आपण प्रत्येकजण काय करतो की मातीचे म्हणजे कुंभाराकडून मातीचे बैल घेऊन यायचे आहे. म्हणजे त्याच्यासोबत कसं पाच बैल असतात, एक गाय असती आणि एक घोडा असतो. तर असे आपण मातीचे बैल घेऊन यायचे आहे आणि आपण घरी त्यांची पूजा करायची आहे. आपल्याकडे जरी ओरिजिनल बैल नाही तर आपण मातीच्या बैलांची पूजा करायची आहे. कारण की बघा की म्हणजे शेतकरी जेव्हा शेतामध्ये अन्न पिकवेल तर तेव्हाच आपल्याला खायला मिळेल. म्हणजे जरी आपण शेतकरी फॅमिलीतले नसेल किंवा आपल्याकडे बैल नसेल तर इनडायरेक्टली काही होत नाही, आपला संबंध याच्याशी जोडलेला असतो. तर त्याच्यामुळे आपण सर्वांनी देखील की बैलांविषयी कृतज्ञता म्हणून ह्या दिवशी बैलपोळा हा सण साजरा करायचाच आहे. पण बैलांची पूजा कशी करायची, अगदी साधी सोपी पूजा असते बैलांची. बैलांची पूजा कशी करायची तर हे बघूया. तर आता हे बघा की आपण बैलपोळ्याची पूजा मांडताना आता आमचे हे मोठे बैल आणलेले, तर त्याच्यामुळे मी हे मांडते. तर आपल्याला कसं असतं की कुंभाराकडे जे छोटे बैल मिळतात ना, म्हणजे त्याच्यामध्ये एक घोडा असतो, एक गाय आणि पाच बैल, तर असे तुम्ही आणले तरी देखील चालेल. आता हे आमचे मोठे बैल आणलेले आहेत, तर मग मी ह्याच बैलांची आम्ही दरवर्षी पूजा करतो. तर आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे की दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. ओम अग्निदेवताय नमः, ओम अग्निदेवताय नमः. आपल्याला ह्या बैलांवर असं थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आहे फुलाने, कारण की कसं असतं, आपण जेव्हा ते म्हणजे बैल जेव्हा आपण मार्केटमधून घेऊन येतो तर त्यावेळेस कसं कोणाचे ना कोणाचे त्याला हात लागलेले असतात, तर त्याच्यामुळे आपण थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की बैलांना हळदी कुंकू आपल्याला अर्पण करायचं आहे, म्हणजे हळदी कुंकू आपल्याला लावून घ्यायचं आहे त्यांना. आता हळदी कुंकू लावून झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला बैलांच्या समोर गहू टाकायचे आहे. आता गहू टाकलेले आहे बैलांच्या बैलांच्या समोर आपण गहू टाकून घ्यायचे आहे. आणि आपल्याला आहे ना बैलांच्या गळ्यामध्ये ना झाडाची मुळं असतात, त्याला आहे ना त्याला चवर म्हणतात, तर आपल्याला ते चवर देखील बैलांच्या गळ्यामध्ये घालायचं आहे. तर ते चवर हे खूप महत्त्वाचं असतं, तर चवर आपल्याला बैलांच्या गळ्यामध्ये घालायचं आहे. आता मला तर मिळालं नाही, पण मग तुम्हाला मिळालं तर तुम्ही नक्की ते चवर बैलांच्या गळ्यामध्ये घालायचं आहे. त्याच्यानंतर बघा की आपण हे असे गव्हाच्या पिठाचे आपण गोल हे करतो, तर ते बैलांच्या शिंगामध्ये घालायचं आहे आपल्याला. आपल्याला हे जे आहे ना हे गोल, तर ते हे बैलांच्या शिंगामध्ये घालून घ्यायचं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला बैलांना फुलं अर्पण करून घ्यायचे आहे. तर आता आपण काय बैलांना आपण फुलं वगैरे अर्पण करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर जर आघाड्याचे पानं असेल तर आघाड्याचे पानं म्हणजे आघाडा पण आपण बैलांना हा अर्पण करून घ्यायचा आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण की आपण ही पूजा कसं सकाळी मांडतो, तर त्याच्यामुळे आपण आधी दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण जो काही पुरणाचा नैवेद्य केलेला असतो तर त्याच्यानंतर आपल्याला तो त्यांना दाखवून घ्यायचा आहे. तर असं आपण काय करायचं आहे, भरीव मंडल करायचं आहे पाण्याचं आणि त्याच्यानंतर आपण हा नैवेद्य त्यांना दाखवून घ्यायचा आहे.
साधी सोपी आपण बैलपोळ्याची पूजा केलेली आहे. कसं असतं, आपण ही खूप साधी पूजा आहे पण आपण सर्वांनी केलेली प करायला हवी आहे. कारण की कसं असतं की म्हणजे आपल्या जीवनामध्ये बैलांचे महत्त्व हे खूप आहे. शेतकरी कुटुंबामध्ये बैल हा म्हणजे आपण ज्याला म्हणतो ना की शेतकरी शेतकऱ्यांचा बैल हा म्हणजे मित्रच मानला जातो. तर त्याच्यामुळे आपण प्रत्येकाने ही अगदी साधी सोपी पूजा, ही काय पूजा करायला फक्त दहा मिनिटं लागतात, तर ही पूजा आपण सर्वांनीच करायची आहे. आता बघा की याचं विसर्जन कसं केलं जातं, तर याचं विसर्जन असं काही असं हे नसतं. कसं असतं की जे आपले मातीचे बैल असतात ना, तर ते दुसऱ्या दिवशी आपण यांना परत हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. आणि ते बैल जर पाणी असेल तर तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करून द्या किंवा मग झाडांच्या कुंड्यामध्ये ठेवून द्यायचे आहे, तर ते आपोआप ती माती ही विरघळली जाते. तर अशा प्रकारे आपण यांचं दुसऱ्या दिवशी विसर्जन करायचं आहे ह्या बैलांचं. तर अशा प्रकारे जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.